आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व अपडेट मी सागर मगर वन अधिकारी प्रादेशिक सांगोला मी नुकताच या परिक्षेत्र पदाचा कार्यभार स्वीकारला आहे मी कार्यभार स्वीकारल्यानंतर मी तालुक्यातील किंवा असा तमाम नागरिकांना आव्हान करू इच्छितो की वनसंवर्धन संरक्षण आणि पर्यावरणाचे संरक्षण ही आपल्या सध्या काळाची एक गरज आहे निसर्ग संतुलन व्यवस्थित चाललं हे जीवनचक्र व्यवस्थित चाललं तर हे जीवनचक्र व्यवस्थित सुरू राहिलं तरच ह्या पर्यावरणाचा संतुलन व्यवस्थित राहील हे जीवनचक्र आणि ही पुढचे जर डिस्टर्ब झाली तर ह्याचा त्रास सर्व प्राणी मात्रांना सर्व सर्व सजीव प्राण्यांना स्वीकारावा लागेल कालचं प्रकरण झालं त्यावर नागरिकांना लांडग्यांनी हल्ला झाला नागरिकांवरती नऊ नागरिक जखमी झाले त्याच्यावरती काय परत तुमच्याकडून शोध शोध काय झाला काय कारवाई झाली दिनांक बावीस आठ बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली की एक मौजे एकतपूर गावामध्ये एका महिलेवरती लांडग्याने हल्ला केला आहे त्यांना जखमी केले आहे त्यानंतर आम्ही वनपरिषदेचे अधिकारी व या कार्यालयाकडे सर्व टीम आम्ही तात्काळ घटनास्थळी गेलो घटने घटनास्थळावरती जाऊन परिस्थिती पाहणी केली त्यांच्यानंतर तेथे जबाब नोंदवून आम्ही जखमी महिलेंना मोहन हॉस्पिटल या ठिकाणी भेटवस गेलो जखमीचे स्वरूप पाहून लक्षात आल्यानंतर हा प्राणी हा वन्य प्राणी असल्याचे निदर्शनास आले त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टीम तयार करून पूर्ण तालुक्यामध्ये व मौजे आसपासच्या गावामध्ये जास्त गस्त घालण्याचा प्रयत्न करून तो पाणी प्राणी जास्तीत जास्त कसा शोध नाही राबवून लवकर कसा सापडेल याची काळजी का घेत पंचनामा सर्वांच झालाय हो सर। लोक नऊ लोकांचा त्या, त्यांना त्या मदत किती देऊ शकली शास्त्रीय नियमाप्रमाणे मनुष्य प्र, वन्य प्राण्याचा मनुष्य प्राण्यावर हल्ला झाल्यानंतर आपण त्यांना शक्य तेवढं तात्काळ तात्काळ मदत देण्याचे प्रयत्न करतो त्याना त्याना तर त्यांना आपण त्यांना डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांनी आपल्या कार्यालयात तसा विनंती अर्ज सादर करणं अपेक्षित असतं तसा विनंती अर्ज सादर केल्यानंतर शक्य तात्काळ आपण त्यांना मदत वरिष्ठ कार्यालयाकडून अनुदान उपलब्ध उपलब्ध करून घेऊन मदत जाहीर करतो आता एक लांडगा मेला म्हणून असं कळालंय बाबा खरं कितपत खरं आहे दोन कशा प्रकारे परवा संध्या परवा रात्री म्हणजे एक गणेश हनुमंत यांच्या कॉल आला की एक वन्य एक लाडका प्राणी त्यांच्या शेतामध्ये मृत अवस्थेत आढळला आहे त्यानंतर या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी उपस्थित झाले त्या घटनास्थळी गेल्यानंतर तो वन्य प्राणी मृत अवस्थेत असलेला इकडच्या अधिकाऱ्यांच्या त्यांनी तो शासकीय वाहनातून करण्यात आणला कर त्यानंतर इथं पशुवैद्यकीय अधिकारी श्री वन यांच्या मार्फत त्याची वैद्यकीय तपासणी केली तर पशुवैद्यकीय अधिकारी दे वन यांच्या प्राथमिक आव्हानानुसार तो रेबीज पॉझिटिव्ह असण्याची शक्यता वर्तवली गेली त्याच्यासाठी आम्ही त्याचा पुढील तपासासाठी तो आ, पुणे पुणे येथील बावधन इथे अधिक तपासणीसाठी त्यांना तिथे पाठवून दिलं आजच त्यांचे आज रिपोर्ट आलेले आहेत की तो प्राणी रेबीज रेबीज पॉझिटिव्ह असून तो रोगामुळे झालेला आहे आता ज्या भागात लांडग्याने हल्ला केला आहे त्या भागातून लाडकांना तुम्ही काय होणार आपल्या पत्रकार आपल्या माध्यमातून मी त्या मोजे एकतपूर दायटी आणि चिंचोली या भागातील लोकांना एक आव्हान करू इच्छितो की मागील तीन दिवसापासून ह्या रेबीज बाधित लाडग्याने आपल्या तीन गावा तीन गावामध्ये जास्त वावर आढळून आला होता त्याच्यामुळे ह्या तीन लोक तो लाडगा ज्या ज्या पशुधनाच्या ज्या इतर पाळीव प्राणी ज्या सानिध्यात आला असेल संक्रमणाने त्यांना रेबीज होण्याची शक्यता वर शक्यता आहे त्याच्यामुळे त्या लोक आसपास त्या भागातील लोकांनी आपापल्या पशुधनास रेबीजची लस टोचून घेणे व स्वतः एक लेबीची लस अँटी लस टोचून घेणे गरजेचे आहे जेणेकरून भविष्यातील होणारे संक्रमण आपल्याला टाळता येतील व भविष्यात उद्भवणार उद्भवणारे केसेस विषयी आपल्याला आधीच जास्तीची खबरदारी घेता येईल लसंबंधी वरिष्ठांशी काय बोलणं लसंबंधी वरिष्ठांशी बोलणं झालं लस आपल्याला ह्या तालुका स्तरावर तात्काळ उपलब्ध करून देण्याविषयीची विनंती आपण वरिष्ठ कार्यालयास केलेली आहे लांडगा एकच मृत अवस्थेत सापडला अजून लालगे असू शकतात तुम्हाला काय सर तालुका लांडगे आणखी लांडगे असण्याची शक्यता आहे पण तालुका स्तरावरती लांडगे संख्या आणि लांडग्यांची धोका धोका निर्माण निर्माण संख्या ही जो लांडगा धोका निर्माण केला होता तो लांडगा मृत झाल्याची शक्यता आहे कारण मागच्या दोन दिवसापासून एकही केस आपल्या निदर्शनास आलेली नाहीये त्यामुळे जो ज्या लांडग्याने मनुष्यास मनुष्यास जख हल्ला करून जखमी केलं तो लांडगाच मृत झाल्याची शक्यता आहे लांडग्या प्राण्याप्रमाणे तरस प्राण्याला सुद्धा काही दिवसापूर्वी सांगोल तालुक्यामध्ये काय गावामध्ये महूद महीन शिकमहूद भाग असेल या तरस प्राण्यांपासून घालून लोकांना असंच केलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल तरस काय सुचना त्याचा तरस प्राण्यात सुद्धा आहे मी आपल्या प्रेस कॉन्फरच्या माध्यमातून एक आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की सांगोला तालुका सांगोला वन परिक्षेत्रामध्ये लांडगा तरस आ, तसे वन्य प्राण्यांचं अस्तित्व आढळून येतं हा आपला भाग हा त्या भागामध्ये प्राणी आणि माणूस यांचं सह अस्तित्व वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे जोपर्यंत वन्य प्राणी त्यांच्या अं फेरीफेरीमध्ये मनुष्यास कोणताही धोका न निर्माण न करता हे त्यांचं जीवनचक्र जगत आहेत एखाद्या वन्य प्राणीस काही संक्रमण झाले असेल काही झाली असेल किंवा संक्रमण बाधित झाल्यानंतरच तो मनुष्यात धोका निर्माण करण्याची शक्यता असते तर अशा वेळेस मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो असा कोणता संक्रमण संक्रमण बाधित प्राणीसनास आला तर त्यांनी वन विभागाशी तात्काळ संपर्क करून त्यांच्या निदर्शनास आणून द्यावा